गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम हिरे जडित मुकुट शोभतो बरा, झुंझुन तेने पुरे चरणी घालूया.
केशोरा.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती. जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वटपाय सजना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सर्वच बंधना. जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती.
जय देव जय देव.
पायातल्या घागरिया गोकुळ वाजती, ऐसा देव नाचे गणपती. शंकर पार्वती कौतुक पाहती, लाडू मोदक भक्षण करती. जय देव गोबा जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती.
जय देव जय देव.
कलिंग टंगन वंदिन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन अनंत पूजन भगवे वाळीन मने नमः. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या तमेव, तमेव सर्व मंत्र. कायेन वाचा अंगित्रियता सुखनाम अशुकराव अशतम केशवम राम नाम नारायण श्रीधम माधवम गोपिकावल्लभम जानकी नायकम रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. बोल पुंडलिक हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती आला रे आला.
मोरया.
गणपती आला.
आला रे आला.
गणपती आला.
एक दोन तीन चार.
गणपती का जय जयकार.
पाच सहा सात आठ.
गणपतीचा थाट माट.
नऊ दहा अकरा बारा. गणपतीला मोदक चारा.
असं कसं उद्या.
एक रुपये का चिंगम, गणपती बाप्पा सिंगम. आमचा हिरो कसा दिसतो कमेंटमध्ये सांग. कोणी आणला ना दिले सांगो आम्हाला सांगो.
Mummy Indian army.
कसं दिसतो सांगा कमेंट करून. पिल्लू हाय कर पिल्ला.
हाय.
हॅलो ए रुद्र हाय कर. तोंडावर केस होते.
तर आज बाळ दिसते.
हॅलो, आम्ही आता आलोय आमचं एक काम करायला. हे दुकान कोणी कोणी ओळखलंय सांगा मला सिन्नरवाल्यांनी.
आलं आलं, चल वरती बोलवलं.
पैसे
ते आणतो ना, चालेल, तुम्ही वर बसा ना तुम्ही.
फोन पे करायचं.
ओबे.
पिशवी घेऊ वर.
हा मग सगळं घेऊन येतो.
हेल्मेट
हेल्मेट.
चल रे.
पैसे घेऊन येतो, बाकीचे ते कारवाई करून घ्या.
हा, काय काय लागते तिथं?
आपण पुण्याने आलो.
पुण्याने इथं आलो.
मुंबईने आलो नाशिकला.
मॅडमकडे जायचंय आतमध्ये.
काय करायचं?
ते गणपती घ्यायचंय आमचं. इथं गणपती होता ना, आज घ्यायला बोलवलं होतं.
याच्यापेक्षा कमी टक्के नाही घेत.
हा.
चौदाशे किती म्हटले तुम्ही?
चौऱ्याहत्तर.
दरमहा.
दरमहा तीस दिवसांनी भरायचे ते. तीस दिवसामध्ये समजा कमीत कमी सात दिवसात व्याज, म्हणजे उदाहरणार्थ आता ठेवलं आणि उद्या सोडवायला आले तर कमीत कमी सात दिवसाचं व्याज म्हणजे चौदाशे चौऱ्याहत्तर डिवायडेड बाय तीस केलं समजा तर आपल्याला एकोणपन्नास रुपये प्रमाणे
आपलं व्याज दर काय पडतो भाऊ महिन्याला? महिन्याला दहा टक्के का असं?
हो, द्या थोडं.
सात दिवसाचं तीनशे त्रेचाळीस रुपये होतं. तर उद्या जर सोडवायला आले तर तीनशे त्रेचाळीस रुपये लागतात सातव्या दिवसानंतर.
हा, मी नेमकीच.
सातव्या त्याचा ओम आहे का?
हाय कर.
हॅलो, म्हणलं ते वरलं लिकेजचं बघून घ्या बरं का.
हाय कर.
अठ्ठेचाळीस एकोणपन्नास.
सेम सेम.
तर आता आम्ही ते फायनली पोहोचलेलो आहे. तर तिथे पिल्लूचे पप्पा ए टी एममध्ये पैसे आणायला गेलेले आहे. तर त्यांनी मला कॉल करून सांगितलं की की मी दोन तीन ए टी एम चेक केले पण ते सर्व बंदच आहे. तर काय माहिती आता काय होतं.
नेफ्ट आर टी जी एस मध्ये थोडंसं दिलं होतं.
आणि मी तसे त्यांच्या अकाउंटला पैसे टाकलेले आहे.
आर टी जी एसमध्ये नेफ्टमध्ये थोडंसं दिलं होतं.
आता माझ्या अकाउंटला पण कमी पैसे आहे. बघू फायनली काय होतं.
मिनिटात बिल आलं.
आणि आता मला इथे येते आता अडीच वाजलेले आहे पुण्यावरून आणि आम्हाला त्याच जायचं आहे रिटर्न.
ते किती वेळा?
तर इथं फायनली पिल्लूचे पप्पा आले, डॉक्युमेंटची तयारी करत आहे.
लगेच लगेच नाही.
तुम्ही बघू शकता इथे व्हिडिओमध्ये दाखवते तुम्हाला मी. नंतर याचा पूर्ण संपूर्ण व्हिडिओ मी घरी गेल्यावर तुम्हाला दाखवेल, उद्याच्या ब्लॉगमध्ये येईल. आणि व्हिडिओला सपोर्ट करा, लाईक करा. मॅ आणि आधी आले आले मॅडमसोबत गप्पा वगैरे केल्या थोड्याशा. मग त्यांनी चौकशी केली तिकडे कसं चालू आहे, काय चालू आहे. म्हटलं मॅडम व्यवस्थित आहे सगळं. आता तिथं आम्हाला आमची वस्तू भेटलेली आहे फायनली. तर आमचा अशा प्रकारे आजचा प्रवास झालेला आहे. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला सपोर्ट करा. आणि तर बघू आता अजून आता इथं साडेतीन झालेले आहे जायच्या वेळेस.
आमचं ते काम तर फायनली झालेलं होतं, पण नंतर आमच्या ना समोर बघा किती हाल झाले. येताना काही नाही झालं, पटकन आलो, पण जायचेस बापरे फार असे नऊ वाजले आम्हाला यायला. आणि तुम्ही बघू शकता नंतर चारच्या नंतर आम्हाला पाऊस लागला इथे. पाऊस तर आम्हाला गणपतीच्या मंदिरातच लागला. तुम्हाला इथं समोर बघायला भेटेलच व्हिडिओमध्ये की पाऊस लागला आणि आम्ही जायच्याच आमचे काय काय हाल झालेले. तर आता इथे आमची आम्ही वस्तू घेऊन निघालेलो आहे. तर आम्हाला आता डायरेक्ट जायचं आहे, कारण की वेळ नाही एवढा कोणाला भेटायला. आणि इथं ना म्हणजे असं भरपूर जण आहे की त्यांना आशा लागलेली आहे की मी येईल, पण काय करू, माझ्या हातात पण तेवढा वेळ नाही ना. आम्ही सकाळी थोडं उशिराच निघालो, नऊ वाजायला कन्फर्म नव्हतं, पण तरी म्हटलं ठीक आहे जाऊ द्या, काही हरकत नाही. आलोच तर म्हटलं आपलं एक काम करायचं आहे. आता नेक्स्ट टाईम बघू, ज्यावेळेस माझं जमल त्यावेळेस मी नक्कीच सगळ्यांना भेटायचा प्रयत्न करेल. तर काही काही जण माझ्यावरती नाराज पण असतील किंवा काय करणार आहे, वेळेपुढे आपण काहीच करू शकत नाही ना. आणि नंतर त्यांना इकडं आल्यावरती पण जॉब क जॉबला जायचं आहे, त्यांच्यावर नाईट शिफ्ट असतात, त्यांची झोप नाही आहे, काही नाही आहे, काहीच नाही डायरेक्ट. पण आपली वस्तू असल्यावर आपल्याला काळजी तर घ्यावीच लागते ना. तर चला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आम्ही निघतोय. आजच्या व्हिडिओला सपोर्ट करा, लाईक करा.
शू लागली. झालंय आमचं आज काम.
काय म्हणलं आला
कोण
बेटा?
कोण
सिन्नर मध्ये आलो आणि पाऊस सुरू झाला.
तू तर म्हणे पाऊस पडणार नाही, मला माहिती ना. तर गणपतीमध्ये पाऊस पडणार नाही असं होणार होती कधी?
ए फुल दुर्वा घ्यायची का?
देवासमोर नसतं काढत एकदम.
हा.
बापरे.
कोणाच माहेरी आहे?
<laughs> बघा आम्ही खरंच आले सिन्नरला, गणपतीचं मंदिर. पाऊस सुरू झालाय, आमचं कामही झालंय. म्हटलं चला आता गणपती बाप्पाला भेट देऊ.
काय नाही आलो का? आहे कुठं नाही कुठं मग पुन्हा काय? काम होतं ना रे, आलो का?
आपण मी घरीच आहे. घरीच आहे, माझ्या बांगल्यात काम कमी आहे. तिकडे सोडून.
तो कुठं बाई अंगावर चाललं पाणी.
काय तुम्ही त्याला मम्मी.
फ्रेंड हे बघा आम्ही कसं चाललोय गाडीवर. का जादू की जादू. ड्रायव्हर पुढं आम्ही माग. का ते लोक हसत असतील, लोक हसत. तुम्ही कुठपर्यंत आलो आपण?
बाबा आपण संगमनेर नाक्याजवळ आहे. संगमनेर नाका
आणि इकडून कुठं पलटी मारली तुम्ही?
बरोबर मारले आले पण मध्ये रस्ता आहे ना, नाही नाईकवाडी हॉस्पिटल पासून
अरे बापू, हे बघा
तिकडे बस स्टँडवर जायचं काम नाही. हो, तू करायची लगेच थांबवतो त्याला पण तू करायला.
हे बघा हे बघा हे बघा आमचं काय चाललंय. दोन थाक उतरा.
आता राहू दे थोडं.
अरे टोपी पकडी अशी
आम्हीच लावून
कुत्रे अंगावर घेणार आहे.
मग राहू दे ना, मला आहे ना एवढी टोपी अशी.
तर आता इथे आम्ही ना नाशिकवरून आलेलो आहोत. थोडा आता आराम करतो, पूजा वगैरे केली आम्ही. हॅलो हाय नमस्कार, मी भाग्यश्री तुमचं परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आज मी ना नाशिकला गेली होती, तर तुम्ही तर बघितलंच पुढे. आणि मला ना नाशिकला जात असताना मला एक कॉल आला की तुमचं एक काहीतरी पार्सल आहे. तर मी ते हे पार्सल मागवलेलं आहे. तर मी इथं ना आमच्या घरा शेजारी एक घर आहे, म्हणजे पिल्लूची ट्युशनची मॅडम आहे. तर मी त्या पार्सलवाला सांगितलं की हे पार्सल तुम्ही त्यांच्या घ घरी ठेवा. तर चला आता आपण हे पार्सल उघडू आणि बघू नेमकं कसं आहे. तर आमचा पिल्लू करते ओपनिंग. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हा खरंच युजफुल वाटतो का मला नक्की कमेंट करून सांगा. तर मी एक तीन वेळेस मागवायचा ट्राय केलं आहे, तर आता शेवटी तिसऱ्यांदा आलं आहे. तर चला आपण बघू आता हे कसं आहे, नेमकं युजफुल आहे का नाही. तर मला काही अनुभव नाही आहे, मी तर फर्स्ट टाईमच यूज करत आहे. तर चला बघूया आपण कसं आहे. तर हे असं इथून काढायचं. तुम्हाला थोडं थोडं चित्र बघून कळालंच असेल की ते काय आहे. उघड हे काढून चिकट चिकट नीट ना. खाली वाट खाली वाट खाली वाट फक्त.
ओढ.
चिकट टेपने पॅक करायला लागतं त्याला. हां असं.
ओढ ना.
थांब थांब. हम्म. पुढं करणार, पुढं ये ना तू. हम्म. अजून कुठं चिकट टेप?
इकडे.
ए चिटकला अंगाला मा. हे बाय.
अरे हा पण ते चायनाचं.
चायनीज <laughs> त्या पण चायनाचं. हे फाड.
थांब, नाही तर हा पुस्तकच फाडणार आहे.
हा फोडता पुष्टाच फाडतो तुम्ही. हे इथं हे उघड.
थांब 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 थांब, मी काढतो.
अरे वा, हे बघ हे असं आलेलं आहे. पण याला उघडून बघू कसं उघडता याला तर.
दे इकडे उघडू.
उघड ये पुढे ये तू, पुढे सरक ना.
हे आहे आमची एकच पहिल्यांदा आली आहे.
हम्म.
लाव.
हे असं आहे वाटतं, हे बघू शकता आपण. असं आहे.
आणि हे मग पुढे लावायचं.
इथं लावायचं ते, त्याच्यात मोबाईल बसवायचा.
असं का?
हां, त्याचं फिरवायचं ते.
थांबा.
बघा पिल्लू पॅक करत आहे.
बस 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 ना, जास्त टाईट नको करू.
बस थांब, असं येते हो.
थांब थांब, मग ते फिरवता येतं की हे मुंडकं फिरवता येतं ना.
थांब थांब, सोडून दे एक मिनिट.
हम्म, असं असं करून ठेवायचं आहे का?
असं ते हे व्हायचं आणि आणि हे ना तुला एकदम असं पॅक करायचं आणि हे हलणार नाही आणि हे असं लूज आहे आणि हे असं पॅक आणि हे पॅक आहे, हे असं हलत
हे बघा, असं त्यांना असं केलं आहे, असं पॅक करायचं आहे का? मग ते हालत नाही का? हो का? बघा माझा बाळ कसं समजतो बघा मला. असं पॅक केलं की हालत नाही का? हां.
आणि मम्मा असं असं ना मोबाईल असं लावायचं.
मोबाईल आणि मो मो मोबाईल कसा लावायचा रे? हे असं हे करून हे काय हां दाबायचं आहे का?
हा हा
नाही वाटतं, असं वरती करून लावायचं आहे.
असं करावं लागत नाही.
नंतर हे असं हे कर एकदा लूज कर. हां, आपण असं फिरू शकतो त्याला, अँगल फिरू शकतो आहे ना.
आणि हे पण एकदा
आणि काय करायचं, वरती काढायचं का? किती उंच होतं बघ ते. पॅक कर आता, इथून पॅक कर,
एवढंच होतं. अजून पॅक करा आता याला.
पॅक करायला.
अरे का
आणि हे इथून इथून खालून ये, खालून काय
ऐ हे काय असं
पॅक कर त्याला, टाईट कर.
अच्छा आहे. आणि हे काय?
बघ एकदा तर सोड, हात काढ.
अच्छा हे लूज अँड पॅक.
बघ आता हात काढ, हात सोड.
थांब हेच निघलं.
खाली येते का? नाही नाही ना, त्यांच्या खाली. आता हे कर, उंच कर हे ट्रायपॉड.
थांब थांब एक मिनिट, मला हे लावू दे.
कुठून पडलं ते
दोन फुटलं
बघ इकडं.
लग्न.
हल्ला फिरा. हा असं लागते का बघा, किती लक्ष आहे त्याचं मस्त.
अरे हे अजून हलते. बस आणि गेला पॅक.
आता हां हे खालचं बघ, हे खालचं बघ, हे तीन तीन पायांचं
खालचं होईल का स्ट्रिंग? नाही खालचं होईल का?
स्ट्रेट होतं ना ते. थांब थांब, मग याच्यातून पाईप निघता नाही, हे हे काढणं असं.
अच्छा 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 आली आली असं.
हां असं, हां स्टिकर
अच्छा म्हणलं असं उघडावं लागतं.
मग पॅक केले का?
अजून
हां उघडल्यावर मोठी काडी होती ती.
अरे इतकी मोठी आहे
खालचं खालचं हां बघ असं आहे ते, दाब तिथं.
बापरे. आणि आता हे हे पाहू.
आता हे पण उघड.
थांब
उघडते आज काठी बघ, हे उघडलं की थांब.
चला अजून येईल ना.
याला आला तर हे करायचं, यूज करायचं बरं का.
एक मिनिट.
दब आला दब, ठेव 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 तिथं.
हो का? एक मिनिट ठेवून बघू.
तुम्ही बघू शकता स्टँड किती उंच आहे.
हे बघा, मला मी मोबाईल लावून दाखवतो.
बरोबर करते, ताटकर खाल्ला त्याला ते मधलं.
हे
हां हां
असं
हां असं, हां असं पॅक केलं ना व्यवस्थित, म्हणजे बरोबर बरोबर येईल ते. सोड. हां असं स्टँड आहे बघा. आणि अशा प्रकारे लावायचं आपल्याला ते उचलवर असं बरोबर लावायचं. बघू शकता इथं पिल्लू लावून दाखवतोय. बघू शकता तुम्ही अशा प्रकारचा स्टँड आणलेला आहे आम्ही.
आणि हे असं लूज पॅक होत आहे, असं लूज होतं,
असं हे बघा ते दाखवते तुम्हाला करून. असं केलं की पॅक होतं, असं लूज केलं की.
असं पॅक होऊन जातं. झालं पॅक, सोडून द्या.
तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की मला सांगा, आणि स्टँड कसं वाटलं हे पण नक्की मला सांगत जा. तर चला आता कसा वाटला आमचा स्टँड नक्की कमेंट करून सांगा, आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
बरं वाटलं.
Bye bye.